मित्रांनो, दीक्षा अँपवर ई साहित्य अपलोड करण्याची नवीन कार्यपद्धती SCERT Maharashtra यांच्याद्वारा निर्धारित करण्यात आलेली आहे. ही कार्यपद्धती काय आहे, आपण दीक्षा अँपवर ई साहित्य कशा प्रकारे अपलोड करू शकतो हे जाणून घेऊया. नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी Dr. Deepak Chandure अधिव्याख्याता आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जसे की आपल्याला ज्ञात आहे, दीक्षा हे एक नॅशनल प्लॅटफॉर्म आहे ज्याच्या नावाचे पूर्ण रूप आहे Digital Infrastructure for Knowledge Sharing. दीक्षाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकरिता अत्यंत उपयोगी असे व्हिडिओ आणि ई साहित्य उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. या दीक्षामध्ये आपल्याला जर आपले ई साहित्य अपलोड करायचे असेल तर त्याची कार्यपद्धती कशी असेल या संदर्भात राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याद्वारा दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी दीक्षा प्रणालीवर ई साहित्य अपलोड करण्याबाबत मार्गदर्शक सूचना या नावाने महत्त्वपूर्ण सूचना प्राप्त झालेल्या आहेत. या सूचनांच्या सुरुवातीला सांगण्यात आले आहे की उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून दीक्षा प्रणालीवर राज्यातील शिक्षक व अधिकाऱ्यांच्या माध्यमातून इयत्ता, विषय, घटक आणि संकल्पना निहाय ई साहित्य उपलब्ध करून दिले जाते. शैक्षणिक ई साहित्य अपलोड करण्याच्या प्रक्रियेत अधिक सुसंगतता, तत्परता व साहित्याची गुणवत्ता राखण्याच्या दृष्टीने दीक्षा प्रणालीवर ई साहित्य अपलोड करण्याबाबत खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. चला तर मग या सूचना काय आहेत हे जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वात पहिली सूचना आहे की राज्यातील सर्व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अर्थात डायट त्या त्या जिल्ह्यातील अधिकारी व शिक्षकांनी तयार केलेले शैक्षणिक ई साहित्य अपलोड करण्यासाठी त्यांना क्रिएटर ID उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अर्थात प्रत्येक डायटला एक क्रिएटर ID उपलब्ध करून देण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. तर दुसरी सूचना आहे, जिल्ह्यातील अर्थात संबंधित जिल्ह्यातील सर्व अधिकारी व शिक्षक यांनी तयार केलेले शैक्षणिक ई साहित्य दीक्षा प्रणालीवर अपलोड करण्यासाठी त्यांना आपल्या जिल्ह्यातील डायटकडे अर्ज करावा लागेल. अर्जासोबत तीन बाबींची पूर्तता होणे आवश्यक आहे. पहिली बाब म्हणजे जे साहित्य आहे त्याची सॉफ्ट कॉपी, संबंधित ई साहित्य आपण स्वतः तयार केले असल्याबाबतचे शपथपत्र आणि संबंधित ई साहित्य कोणत्याही कॉपीराइटचे उल्लंघन केले नसल्याबाबतचे शपथपत्र. या पद्धतीने डायटकडे आपल्याला ई साहित्य सादर करायचे आहे. हे अशा प्रकारचे ई साहित्य व्हिडिओ, PDF किंवा ऑडिओ इत्यादी स्वरूपात प्राप्त झाल्यानंतर गुणवत्ता व स्वरूप पडताळणी करून ते साहित्य दीक्षा प्रणालीवर अपलोड करणे योग्य आहे किंवा नाही हे प्रमाणित करण्याची जबाबदारी संबंधित डायटची असेल.
हे निश्चित करण्यासाठी डाएट स्तरावर 4 सदस्यांची समिती स्थापन करण्यात येईल, ज्यामध्ये माननीय प्राचार्य हे त्याचे अध्यक्ष असतील, IT विभाग प्रमुख हे त्याचे सदस्य सचिव असतील व 2 वरिष्ठ अधिव्याख्याता किंवा अधिव्याख्याता हे सदस्य असतील. तसेच गरजेप्रमाणे त्या त्या विषयातील तज्ज्ञ व्यक्तींचा या गटामध्ये समावेश करता येणार आहे. ई साहित्याची अंतिम पडताळणी केल्यानंतर उपरोक्त समितीच्या मान्यतेने दीक्षा प्रणालीवर साहित्य अपलोड करण्यात येणार आहे. वरील प्रक्रिया पूर्ण करून या पद्धतीने अपलोड करण्यात आलेल्या ई साहित्याचे SCERT Maharashtra यांच्याद्वारा पुनरावलोकन करण्यात येईल आणि योग्य आढळून आलेले ई साहित्य दीक्षा प्रणालीवर प्रकाशित करण्यात येणार आहे. केवळ गुणवत्तापूर्ण ई साहित्यच दीक्षा प्रणालीवर अपलोड होईल याची दक्षता सर्व संबंधितांना घेण्याबद्दलचे आदेश माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्याद्वारा प्राप्त झालेले आहे. अमरावती जिल्ह्यापुरते बोलायचे झाल्यास अमरावती जिल्ह्यामध्ये कार्यरत अधिकारी व शिक्षकांकडून ई साहित्य जमा करण्याकरिता जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती यांनी एक गुगल फॉर्म तयार केलेला आहे. त्या गुगल फॉर्मच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यातील अधिकारी व तथा शिक्षक आपले ई साहित्य डाएट अमरावतीकडे सबमिट करू शकतात. मित्रांनो, या गुगल फॉर्मची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मात्र लक्षात असू द्या, या गुगल फॉर्मवर फक्त आणि फक्त अमरावती जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारे अधिकारी व शिक्षकांचेच व्हिडिओ स्वीकारले जाणार आहे. आपण जर अमरावती जिल्ह्याबाहेरील अधिकारी अथवा शिक्षक असल्यास आपण आपल्या जिल्ह्यातील डाएटशी संपर्क साधावा ही विनंती. शिक्षणाशी संबंधित महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण माहिती घेऊन लवकरच भेटूया शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमधील पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.